वयाच्या 17व्या 18व्या वर्षीपासून आणि एक एक महिना घराच्या बाहेर राहिलं, दोन दोन महिना घराच्या बाहेर राहायचं, संघटना वाढवायची. नंतर 2007ला आम्ही राजू शेट्टींसोबत आलो, तेव्हा संघटना कोल्हापूर जिल्ह्यापुरती होती, आम्ही ती बुलढाण्याला नेली. 2009ला माननीय सदाभाऊ आले, सदाभाऊनी आणि मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात संघटना पोहोचवली, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि आज संघटना नावारूपाला आली आणि आमची गरज संपली म्हणून कदाचित आम्हाला मला बाजूला करण्याचा निर्णय त्यांनी घेतला असावा. खरं तर राजू शेट्टींवर बोलायचं नाही, आपलं आपलं काम करायचं असं माझ्या डोक्यात होतं, पण ज्या पद्धतीनं परवा प्राध्यापक जालिंदर पाटलांनी माझ्यावर आरोप केले त्याची उत्तर देणं हे मला बंधनकारक आहे आणि मीडियातून मला विलन करण्याचा प्रयत्न राजू शेट्टींनी केला. जो कार्यकर्ता त्यांना नको असतो त्याच्या बाबतीत काही बातम्या पेरायच्या, रुमर्स पसरवायच्या आणि जनतेमध्ये त्या कार्यकर्त्याची प्रतिमा विलन करायची. त्या दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये जालिंदर पाटलाच्या बोलण्याचा रोख असा होता की रविकांत तुपकरांना राजकीय महत्वाकांक्षा आहे म्हणून ते संघटनेपासून काही काळापासून लांब आहे. कुठल्याही चळवळीतल्या कार्यकर्त्यांना राजकीय महत्वाकांक्षा बाळगायची नाही का? मी काय चूक केली? माझा असा कुठला गुन्हा होता की एवढी मोठी शिक्षा मला दिली? माझ्या लेकरा बाळांना जेवढं मी अंतर दिलं, जेवढं प्रेम लेकरा बाळावर सुद्धा मला करता आलं नाही चळवळीमुळं, तेवढं प्रेम मी या लाल बिल्ल्यावर केलं. हा लाल बिल्ला मी तळ हाताच्या फोडासारखा सांभाळला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला. एक एक दोन दोन तीन तीन सहा सहा महिने आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुक्काम केला. दुसऱ्या आयुष्यात काहीच केलं नाही. आणि आज ते म्हणतात की आमच्यामुळं रविकांत तुपकरला नाव मिळालं. तर मी त्यांना सांगेन की कोल्हापूरच्या 3 तालुक्यापुरती मर्यादित असणारी संघटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा बिल्ला आम्ही नेला. राजू शेट्टींचा चेहरा आम्ही घराघरात पोहोचवला. राजू शेट्टी किती ग्रेट आहेत, किती चांगले आहेत हे आम्ही लोकांना समजावून सांगितलं. आम्ही गावागावात तुम्हाला पोहोचवलं. हे परस्पर पूरक आहे. तुम्ही जर आम्हाला चळवळीत काम करायची संधी दिली असेल तर आम्ही सुद्धा आमचं योगदान दिलं, आमचं तारुण्य समर्पित केलं, आमचं संपूर्ण 20-22 वर्षाचं करिअर डावावर लावून चळवळीसाठी योगदान दिलं. आता ते म्हणतात की पुण्यात आयोजित केलेली कालची बैठक त्यांना माहित नव्हती. ही बैठक मुळात संघटनेची नव्हतीच. शेतकरी चळवळीची पुढची दिशा काय असली पाहिजे याच्यासाठी महाराष्ट्रातले काही तरुण त्या त्या भागात काम करणारे आम्ही एकत्रित यायचं ठरवलं आणि एक विचार मंथनाची आमची बैठक होती. ती काय संघटनेची बैठक नव्हती, पण आजची आमची बैठक फेल जावी, याला महाराष्ट्रातून कार्यकर्ते येऊ नये पदाधिकारी म्हणून घाई गडबडीनं परवा दिवशी त्यांनी तो निर्णय माझ्या बाबतीमध्ये घेतला. विविध चळवळीत काम करणाऱ्या युवकांना आम्ही असं बसणार होतो. पुण्यामध्ये सांस्कृतिक केंद्र आहे, आम्ही अनेक कार्यक्रम घेतो, अनेक असं शिबिरं घेतो. मला कल्चरल ऍक्टिव्हिटीची, मला शिबिरांची आवड आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शिबिरं भरवतो, तुम्हाला माहित आहे. कधी गांधी समजून घेताना, कधी आंबेडकर समजून घेताना 3-3 दिवसाचे शिबिरं आम्ही राज्यातल्या अशा अनेक लोक आम्ही चळवळीमधले आहोत की एकत्रित येतो. मग चळवळीतल्या प्रमुख लोकांची बैठक होती, त्याच्यामुळे तुम्हाला काही वाईट वाटण्याचं कारण नाही ना, तुम्हाला सांगण्याचं काय कारण. त्यांनी सांगितलं की रविकांत तुपकरांना जिल्हाध्यक्ष पद दिलं, प्रदेशाध्यक्ष पद दिलं. मी जिल्हाध्यक्ष कधीच नव्हतो. मी स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या सोबत काम करताना मी विदर्भाचा शेतकरी संघटनेचा अध्यक्ष होतो. मी तुमच्याकडे आलो तेव्हा मी विदर्भाचा अध्यक्ष होतो आणि तुम्ही संघटनात्मक पद दिलं तर आम्ही त्याचं सोनं पण केलं ना. जी जबाबदारी दिली, मावळ्यासारखं तुमच्यासाठी लढलो. आणि त्यांनी असं सांगितलं की रविकांत तुपकरांना आम्ही लाल दिवा दिला. तर त्याची हिस्ट्री अशी आहे. 2002 ला मी 2-3 ला मी स्वर्गीय शरद जोशींच्या विचाराने प्रभावित होऊन शेतकरी संघटनेत आलो. नंतर त्यांनी मला तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, विदर्भाचा अध्यक्ष केला. महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढला. एसटीला फिरलो, घरच्या भाकरी खाऊन फिरलो. आणि नंतर 2007 ला राजू शेट्टी बरोबर आलो. 9ला सदाभाऊ आले स्वाभिमानीवर. आम्ही दोघांनी महाराष्ट्र पिंजून काढला, एकदा नाही शेकडो वेळा काढला, मोठमोठी आंदोलन उभी केली. आणि नंतरच्या काळामध्ये 2014ला मला त्यांनी सांगितलं की तुम्ही चिखलीतून तयारी करा विधानसभेची. मी तयारी केली जोरदार. ऐन वेळी मला त्यांनी सांगितलं की तुला लढता येणार नाही, आपली युती भाजप सोबत झाली, तुला थांबायला लागतंय. पण तेव्हा मला भारतीय जनता पार्टी बुलढाण्यातून लढा म्हणत होती, पण मी लढलो नाही. मला जर राजकीय महत्वाकांक्षा असते तर तेव्हाच मी बुलढाण्यातून लढलो असतो चिखलीच्या ऐवजी, पण मी लढलो नाही. मी चळवळीचा आदेश, संघटनेचा राजू शेट्टीचा आदेश पाळला. त्यावेळेला देवेंद्रजींनी मला रात्री फोन करून सांगितलं, सदाभाऊंनी सांगितलं की देवेंद्रजी म्हणजे तू अपक्ष लढला तर युतीच्या सीट पडतील, तुझं बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही, तुला सरकार आलेलं महामंडळाचा अध्यक्ष करून तुझा बळी गेलाय. चिखली विधानसभा मतदारसंघाच्या बदल्यात मला महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं आणि तितक्याच ताकदीनं मर्दासारखं मी लाल दिवा सोडून राजीनामा देऊन एसटीच्या गावाकडे आलो राजू शेट्टींच्या एका शब्दावर.
कारण ते चिखलीच्या बदल्यात मिळालेलं होतं. जालिंदर पाटील असं म्हटले की मग आमच्या आमच्या जिल्ह्यातल्या लोकांना ते मिळायला पाहिजे होतं, तर तुम्ही आमदारकीची तयारी करून तुम्हाला थांबवलं असतं तर तुम्हाला दिलं असतं. ते चिखलीच्या बदल्यात मला मिळालं, मी तितक्याच ताकदीनं सोडलं. पुन्हा यांनी मला 2019 ला सांगितलं लोकसभेची तयारी करा, तेव्हा यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी युती केली आणि तेव्हाही मला सांगितलं की तुला आता लढता येणार नाही कारण आपली युती झाली, आपल्याला Sangli हातकणंगलेची जागा मिळाली. बुलढाण्यात मी निवडून येऊ शकलो असतो, तुम्ही कोणाला विचारू शकता. सिल्वर ओकला शरद पवार साहेबांच्या घरी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये बुलढाण्याला रविकांतला लढू नका, रविकांतला आम्ही MLC करतो, विधान परिषदेवर घेतो, असा शब्द शरद पवार साहेबांनी दिला. तिथं जयंत पाटील साहेब होते, जितेंद्र आव्हाड होते, अजितदादांना हा विषय माहिती आहे 2019चा, यांनी हो म्हणून घेतलं, मला थांबवलं. आणि राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी जेव्हा नाव द्यायचं तेव्हा जे जालिंदर पाटील काल निष्ठावान म्हणून गप्पा मारत होते त्या जालिंदर पाटलांनी राजू शेट्टींच्या विरोधात माध्यमातून उघड भूमिका घेतली आणि हे म्हणतात रविकांत तुपकरला राजकीय महत्वाकांक्षा आहे आणि म्हणून रविकांत तुपकर राजू शेट्टींपासून लांब आहेत काही दिवसांपासून. 2002 साली तुम्हाला स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी जिल्हा परिषदेचा सदस्य केला स्वतंत्र भारत पक्षावर उद्धव सर्कल म्हणून. तुम्ही शेतकरी संघटनेत होता त्यावेळेला. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य केला, त्यांनी भाजपसोबत युती केली तेव्हा शिरोळची जागा सुटत नव्हती म्हणून तुम्ही स्वतःचा सौदा उभा मांडला. मग तुम्ही स्वर्गीय शरद जोशीच्या पाठीत खंजीर खुपसलं नाही का? आज तुम्ही आम्हाला राजकीय महत्वाकांक्षेच्या गोष्टी सांगता, पण तेव्हा तुमची राजकीय महत्वाकांक्षा जागृत झाली म्हणून तुम्ही स्वर्गीय शरद जोशींना सोडलं आणि स्वतःचा सौदा उभा मांडून तिथून आमदारकीला तुम्ही उभे राहिले. मग तुम्हाला खासदारकीसाठी एकदा भाजपसोबत युती करायला चालते, एकदा सगळ्या डाव्या पक्षांना एकत्रित करायला चालतं, एकदा शिवसेनेसोबत युती करायला चालतं. 2019 ला ज्या कारखानदारांच्या विरोधामध्ये बोलून तुम्ही संघटना उभी केली, तुमचं नेतृत्व पुढे आलं, तुम्ही बारामतीला आमरस खायला गेले आणि काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती केली. म्हणजे तुम्ही भूमिका बदलल्या की सगळं चालतं. तुमच्या स्वतःच्या खासदारकीसाठी तुम्ही बदललेल्या भूमिका तुमचं सगळं चालतं, पण कार्यकर्त्यांनी एखाद्या जर राजकीय महत्वाकांक्षा बाळगली तर ते मात्र चालत नाही. एखादा कार्यकर्ता चांगलं काम करत असेल त्याला झेडपी सदस्य व्हावं असं वाटतं, पंचायत समिती काय वाईट काय? सभागृहामध्ये चांगले तरुण पोरं गेले पाहिजे नाही का? का फक्त नेतेच गेले पाहिजे? प्रत्येक वेळी तुमच्या भूमिका बदलत राहिल्या. आज तुम्ही असं म्हणता की रविकांत तुपकरांनी पक्षविरोधी काम केलं. मी काय पक्षविरोधी काम केलं मला सांगा त्यांनी. मी संघटनेचा बिल्ला काढला नाही. मी काय पक्षविरोधी काम केलं? ते म्हणले तुम्ही राजू शेट्टीच्या विरोधात बोलले. मी आज जेवढं बोलतो मी कधीच बोललो नाही.
तुम्ही सांगितलं की संघटना लोकशाहीवादी आहे आणि संघटनेमध्ये नेत्याला सुद्धा प्रश्न विचारण्याचा अधिकार आपल्या कार्यकर्त्याला आहे. आम्ही त्यांना पत्र लिहिलं 10 पानाचं, हे पत्र आहे माझं, हे 10 पानाचं पत्र मी त्यांना मागच्या वर्षी लिहिलं. ते कोणती समिती नेमली आमच्यावरती, इंटरनॅशनल समिती. या प्रश्नाचं उत्तर अजून आलं नाही. ते म्हणले रविकांत तुपकर समिती समोर हजर झाले नाही. आम्ही काय दरोडा घातला, आम्ही काय बलात्कार केला? चळवळीमध्ये घरदार वाऱ्यावर सोडून घरादाराची राख रांगोळी करून आम्ही तुमच्यासाठी तुमच्या शब्दावर महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढला. आम्ही आमच्या लेकराला अंतर दिलं, आम्ही कधी लेकराला दवाखान्यात नेलं नाही, आमच्या पोरीला आम्ही कधी शाळेत घेऊन गेलो नाही, आमच्या बायकोला कधी आम्ही देवदर्शनाला नेलं नाही. तुमच्या शब्दावर शेकडो पोलीस केसेस आम्ही अंगावर घेतल्या, प्रस्थापितांना अंगावर घेतलं. आणि आज तुम्ही आम्हाला जसं काही राजाच्या पाटलाला जसं मुसक्या आवळून आणा, तसं पुण्यात रविकांत तुपकरांनी मुसक्या आवळून त्याला इथं आणा, आमच्या समोर हजर करा. आम्ही काय दरोडेखोर आहे का? चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यासाठी नेत्याला कधी आई व्हायचं असतं, कधी बाप व्हायचं असतं, हुकलं चुकलं समजून सांगायचं असतं. अशा समित्या आणि कमिट्या थोडंच नेमायच्या असतात. आमच्यावर समिती नेमता आणि तुम्ही वेळोवेळी दर पंचवार्षिकला भूमिका बदलता, तुमच्यावर समिती कोणी नेमायची? मग तुम्हाला नाही बंधनकारक आहे? तुमचं ते सगळं चांगलं. एखादा कार्यकर्त्याला जनाधार मिळायला लागला, त्याचं नावारूपाला यायला लागला, त्याचं जरा माध्यमात नाव व्हायला लागलं की त्याला खच्चीकरण करायचं, त्याला बाजूला करायचं, त्याचे पाय छाटायचे. प्रत्येक जिल्ह्यात 2 गट तयार करायचे, हा कार्यकर्ता त्याच्या अंगावर सोडायचा, तो कार्यकर्ता याच्या अंगावर सोडायचा. अशी भूमिका वेळोवेळी राजू शेट्टीने राबवली आणि त्याचाच परिणाम आज शेतकरी चळवळ रसातळाला गेलेली आहे. त्यांनी माझी संघटनेतून जरी हकालपट्टी केलेली असली तरी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या मनातून ते मला हकलू शकत नाही. मला त्यांनी संघटनेतून हकललं, पण शेतकऱ्यांनी त्यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून डायरेक्ट हकललं.
सांगितले.
ज्याला जो माणूस नकोय त्याच्यावर समिती नेमायची. आता समितीमध्ये कोण आहे तुम्ही बघा. समितीमध्ये प्राध्यापक Jalinder Patil sir, Popale sir, Jagtap sir,
लागणार आहे खाली.
हे तिन्ही शिक्षक आहेत. हे शनिवार रविवारच्या सुट्टीत काम करणारी मंडळी. त्यांच्यावर काही शेकडो पोलीस केसेस आहे, लाठ्या काठ्या खाल्ल्या, तुरुंगात गेले. सतीश भाई आहेत काकडे आपले बारामतीचे, सतीश भाईंबद्दल मला आदर आहे, ज्येष्ठ नेते आहेत, पण ते संघटनेतच नाही आहेत ना, ते राष्ट्रवादीशी अटॅच आहेत, ते त्या समितीमध्ये आहेत.
आणि मग ही सगळी मंडळी आमच्यावर कारवाई करणार.
Thank you.
आणि राजू शेट्टींनी सांगितलं होतं, असा एक नियम आहे की जो जास्त पोलिसाचा मार खाईल, ज्याच्यावर जास्त पोलीस केसेस असतील, तो जास्त वेळा तुरुंगात जाईल, तो आपल्या संघटनेचा नेता. मग त्याच्यात तर मी परफेक्ट बसतो, त्या लाईन मध्ये मी बसतो ना परफेक्ट. मग मला काढायला समिती तरी ज्यांच्यावर काही केसेस आहेत, ज्यांचं फार मोठं योगदान आहे, त्यांनी काढावं ना. आणि समिती काय, देवेंद्र भुयारांना काढून टाकलं, एका मेळाव्यात घोषणा करून टाकलं. सदाभाऊला काढलं, समिती नेमून काढलं. त्याच्यानंतर तुम्हाला यादीच वाचून दाखवतो ना. माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते आले होते, संघटनेत बराच काळ होते, त्यांनाही रस्ता दाखवला. उल्हासदादा पाटील शिरोळ तालुक्यातले लढाऊ नेते, यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, यांच्यावरचे वार त्यांनी झेलले, त्यांनाही तसंच केलं, ते शिवसेनेत जाऊन आमदार झाले. बाई माणसं चालली का तुमच्यापासून? तुम्ही घालवता का? हा खराब, तो खराब, हा बोगस, तो बोगस, तो विलन, एवढी माणसं कशी काय विलन असू शकतात? उल्हासदादा पाटील, सदाभाऊ खोत, कराडचे पंजाबराव पाटील, कोल्हापूरचे नितीन पाटील, बीजी काका पाटील सांगली इस्लामपूरचे, प्रचंड काम केले चळवळीमध्ये, त्यांनाही असं त्यांनी बाजूला केलं. माणिक कदम आमचे परभणीचे लढाऊ नेते, त्यांनाही बाजूला केलं. हंसराज वडगुले युवा आघाडीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते, ते तर नोकरी सोडून इकडे चळवळीमध्ये आले होते इंजिनियरची, गव्हर्नमेंटची, त्यांनाही यांनी तसंच घरचा रस्ता दाखवला. मेजर प्रकाश पाटलांनी 2009 ला लोकसभेची उमेदवारी मागितली, तर त्यांनाही घरचा रस्ता दाखवला. विकासराव देशमुख कोकरूडचे, नांगरे पाटलांच्या गावचे, ते त्या भागातले प्रभावी नेते होते, त्यांनाही बाजूला केलं. उत्तमराव जानकर स्वाभिमानीत होते बराच काळ माळशिरसचे, त्यांनाही बाजूला केलं. भगवानराव काटे संस्थापक सदस्य स्वाभिमानीचे ज्येष्ठ नेते, ते भाजपमध्ये गेले, त्यांनाही बाजूला केलं. नारायणराव जांभुळे रिटायर अधिकारी होते नागपूरचे, त्यांनाही बाजूला केलं. अमोल हिप्परगे आमचे विद्यार्थी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष होते, तेही बाजूला गेले. दीपक बापू पगार विभागीय अध्यक्ष होते नाशिक जिल्हा, नाशिक परिसरातले, त्यांनाही बाजूला केलं. सचिन नलावडे कराडचे, त्यांनाही बाजूला केलं. 2009 ला भारतनाना भालके स्वाभिमानी पक्षावर निवडून आले होते पंढरपुरात, ते बाजूला.